मूलमध्ये शिक्षकाची आत्महत्या, शिक्षण क्षेत्रात हळहळ. मूल शहरातून एक अत्यंत दुःखद बातमी समोर आली आहे. शहरातील बालविकास प्राथमिक शाळेतील शिक्षक विवेक विनोद हरमवार यांनी आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. स्थानिक सूत्रांनुसार काही दिवसांपासून त्यांचे कुटुंबीय बाहेर गेले होते. आज सकाळी शाळा सुरू असताना विवेक सर हजर झाले नाहीत, त्यामुळे सहकाऱ्यांनी त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. मात्र प्रतिसाद न मिळाल्याने नातेवाईकांनी घरी जाऊन पाहणी केली असता विवेक सरांनी आत्महत्येचे टोकाचे पाऊल उचलल्याचे आढळले. या घटनेने शिक्षण क्षेत्रात प्रचंड खळबळ माजली आहे. विवेक हरमवार हे मनमिळावू, शांत स्वभावाचे आणि विद्यार्थ्यांच्या आवडीचे शिक्षक म्हणून ओळखले जात होते. त्यांच्या अचानक जाण्याने सहकारी शिक्षक, विद्यार्थी आणि पालकांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला असून आत्महत्येचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. तपास सुरू आहे. शिक्षक समाज हा आपल्यासाठी मार्गदर्शक, प्रेरणास्थान असतो. अशा व्यक्तीने नैराश्याच्या छायेत जाऊन असे पाऊल उचलणे हे संपूर्ण समाजासाठी चिंताजनक आहे. मानसिक तणाव, दडपण, नैराश्य या समस्या कुणालाही भेडसावू शकतात. म्हणूनच अशा प्रसंगी बोलून दाखवणे, मदत मागणे हे अत्यंत आवश्यक आहे. जर आपण किंवा आपल्यासमोर कुणी तणावात असेल तर मदतीसाठी या हेल्पलाईन क्रमांकांवर संपर्क साधा. किरण हेल्पलाईन 1800 599 0019. आसरा हेल्पलाईन 9820466726. विवेक हरमवार यांच्या आत्म्याला भावपूर्ण श्रद्धांजली. Vainganga News Live कडून शिक्षक समाजाच्या या दुःखद घटनेप्रती भावपूर्ण श्रद्धांजली आणि संवेदना.